नमस्कार शेतकरी बांधवांनो, हिवाळी अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी समोर आलेली आहे. तसेच दिलासादायक आणि महत्त्वाची बातमी समोर आली आहे. अतिवृष्टीमुळे अनेक जिल्ह्यांमध्ये, अनेक भागामध्ये शेतीचं नुकसान झालं होतं आणि त्याचा फटका थेट शेतकऱ्यांना बसला होता. अशा परिस्थितीत मदतीची अपेक्षा ठेवून बसलेले शेतकऱ्यांसाठी सरकारने दुसरा टप्पा मदतीची अखेर मंजुरी दिली आहे. कॅबिनेट बैठकीनंतर हा निर्णय घेण्यात आला असून या टप्प्यासाठी तब्बल 742 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. पहा, लक्षात घ्या शेतकरी बांधवांनो, आणि आता त्यामुळे अनेक दिवसापासून शेतकरी वाट पाहत होते. आता काहीसा शेतकऱ्यांना आधार म्हणून अतिवृष्टीचे पैसे जमा होणार आहेत. राज्य सरकारकडून अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांसाठीचा हा दुसरा टप्पा अधिकृतपणे सुरू करण्यात आला असून याबद्दलची स्पष्ट आणि पक्की माहिती नुकतीच समोर आलेली आहे. आता एकूणच पाहता अडचणीत सापडलेल्या शेतकऱ्यांसाठी ही बातमी अतिशय दिलासा देणारी ठरणार आहे. तसेच दिलेल्या आश्वासनाला दिशा देणारी बातमी आहे. आता राज्यातील शेतकऱ्यांसाठी अतिवृष्टीबद्दलचा हा दुसरा टप्पा अधिकृतपणे सुरू करण्यात आला आहे. या ठिकाणी विशेष म्हणजे ज्यांना पहिल्या टप्प्यात अपेक्षेपेक्षा कमी मदत मिळाली होती किंवा ज्यांच्या खात्यावरती अजूनही एक पण रुपया आला नव्हता, तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही एक छोटंसं काम करा. चॅनलवरती पहिली बार असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका. तसेच तुमच्या जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीचे पैसे मिळाले होते का नाही ते पण कमेंट करा. तुमच्या जिल्ह्याचं नाव पण कमेंटमध्ये कळवा. तसेच व्हिडिओला पण लाईक करा. तर चला पुढे पाहूया. अशा शेतकऱ्यांसाठी हा टप्पा मोठा दिलासा देणार आहे. आज सकाळपासूनच अनेक शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती अतिवृष्टीची मदत जमा व्हायला सुरुवात झाली आहे. हेक्टरी 26,000 या ठिकाणी मिळण्यास सुरुवात झाली आहे. 26,000 रुपयांची रक्कम थेट खात्यात जमा व्हायला सुरुवात. तर असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आजपासून तुमच्या खात्यावरती पैसे येण्यास सुरुवात होणार आहे.